नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही झेडपी अंतर्गत अर्ज भरला असेल तर ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर जवळपास सर्वच पदांचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आरोग्यसेवक, ग्रामसेवक आणि अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा निकाल अजून जाहीर व्हायचा आहे. तर मित्रांनो, आता नवीन पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर हा जो निकाल आहे मित्रांनो, हा आहे सिव्हिल इंजिनिअरिंगचा. ठीक आहे, जर तुम्ही सिव्हिलसाठी जर अर्ज भरलेला असेल तर तुमचा निकाल या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेला आहे. हा जो निकाल आहे सातारा झेडपीमार्फत जाहीर करण्यात आलेला आहे. तर पहा संपूर्ण निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर बघा, तर बघा मित्रांनो, एकूण दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता. ठीक आहे, लक्षात ठेवा, दोनशे मार्क्सचा तुमचा पेपर होता. आणि या ठिकाणी पदाचं नाव तुम्ही बघू शकता, Junior Engineering Civil Works and Rural Water Supply. ठीक आहे, पाणी पुरवठा विभागामधला हा निकाल लावण्यात आलेला आहे. तर सिव्हिलमध्ये एकूण दोन पदांचा समावेश होता, तर त्यापैकी पाणी पुरवठा विभागाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. वीस नोव्हेंबरला तुमची या ठिकाणी परीक्षा झालेली होती, एवढं लक्षात ठेवायचं. या ठिकाणी तुमचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, तुमची कॅटेगरी दिलेली आहे, डेट ऑफ बर्थ दिलेली आहे, तुमचं नाव दिलेलं आहे आणि तुम्हाला कशा प्रकारचे मार्क्स या ठिकाणी दिलेले आहे हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करू शकता. तर हायेस्ट विद्यार्थी जो आहे तो एकशे शहात्तर, म्हणजे एकशे शहात्तरवाला जो विद्यार्थी आहे तो या ठिकाणी हायेस्ट आहे. तर संपूर्ण निकाल मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा सातारा झेडपीमार्फत लावण्यात आलेला आहे. तुम्ही चेक करू शकता या ठिकाणी जिल्हा परिषद सातारा, लक्षात ठेवा, झेडपी सातारामार्फत फक्त आपला हा निकाल जाहीर केलेला आहे. तर इतर झेडपीमार्फत निकाल जो आपला येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये जाहीर केला जाणार आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपापल्या झेडपीमार्फत आपला निकाल चेक करत राहायचा. तर बघा मित्रांनो, एकूण एक हजार अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे मेरिट लिस्टमध्ये आणि ज्या विद्यार्थ्याला नव्वद मार्क्स मिळालेले आहे त्यांचं पण नाव या मेरिट लिस्टमध्ये आलेलं आहे. तर याचा अर्थ असा नाही की जे विद्यार्थ्याला नव्वद मार्क्स मिळालेले आहे त्याची नियुक्ती या ठिकाणी झालेली आहे. मित्रांनो, या मेरिट लिस्टनुसार आणखी एक अंतिम मेरिट लिस्ट जाहीर करण्यात येणार आहे, म्हणजे पदानुसार, आणि ज्या विद्यार्थ्याला सर्वात जास्त मार्क्स मिळालेले आहे त्यांचीच नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. तुमचं नाव या लिस्टमध्ये आलं तर तुमचं नियुक्ती या ठिकाणी झालेलं आहे असं समजायचं नाही. फक्त कॉमन मेरिट लिस्ट आहे मित्रांनो, अंतिम मेरिट लिस्ट जे आहे ते नंतर लागणार आहे. येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये तुमची अंतिम मेरिट लिस्ट या ठिकाणी जाहीर केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर फक्त आता ग्रामसेवक, आरोग्यसेवक या पदांची परीक्षा बाकी आहे. ते बारा मार्च आहे आणि बारा मार्चला पेसा अंतर्गत निकाल या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे. मित्रांनो, जर तुमच्या फेवरमध्ये याबाबत सुनावणी झाली तर या ठिकाणी परीक्षा पण तुमची घेतल्या जाणार आहे. कोर्टाबाबत काय निर्णय येतो ते आपल्याला उद्याच माहीत पडेल. ठीक आहे मित्रांनो, त्याबाबत आणखी अपडेट आलं त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, हा जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं, फक्त झेडपी सातारामार्फत फक्त आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे सिव्हिल इंजिनिअरिंग वॉटर सप्लाय या विभागाचा. तुमचा पण निकाल मित्रांनो इथे झेडपीमार्फत लवकर जाहीर केला जाणार आहे. म्हणजे उद्या आणि परवा हे दोन दिवसात संपूर्ण झेडपीमार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि संबंधित विद्यार्थ्यांनी आपल्या झेडपीच्या वेबसाईटवर आपला निकाल चेक करत राहायचा. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.